नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी निबंध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे संविधानकार, महान समाजसुधारक आणि दलित समाजाच्या हक्कासाठी लढणारे नेते होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. ते एक प्रतिभावान विद्वान होते आणि त्यांनी अनेक अडचणींवर मात करून शिक्षण पूर्ण केले. शिक्षण आणि संघर्ष. बाबासाहेबांना लहानपणी खूप भेदभाव सहन करावा लागला, पण त्यांनी शिक्षणाचा मार्ग सोडला नाही. त्यांनी मुंबई विद्यापीठ, कोलंबिया विद्यापीठ, अमेरिका आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून उच्च शिक्षण घेतले. त्यांनी कायदा, अर्थशास्त्र आणि समाजशास्त्रात पदवी घेतली. संविधान निर्मिती आणि योगदान. डॉक्टर आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान तयार करून देशाला एक नवा मार्ग दिला. त्यांनी समानता, बंधुता आणि स्वातंत्र्य या तत्वावर आधारित राज्यघटना तयार केली. त्यांनी अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी अनेक कायदे केले आणि समाजातील सर्व घटकांना समान अधिकार मिळावेत यासाठी प्रयत्न केले. समाजसुधारणा आणि बौद्ध धर्म स्वीकार. बाबासाहेबांनी दलित समाजाच्या हक्कासाठी चळवळ उभी केली. त्यांनी शिक्षण, आरक्षण आणि समानतेसाठी लढा दिला.
1956मध्ये त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो अनुयायांसह नवीन जीवनपद्धती स्वीकारली. त्यांचा वारसा आणि प्रेरणा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आजही लाखो लोकांना प्रेरणा देतात. ते केवळ दलितांचे नेते नव्हते, तर संपूर्ण भारताचे महान सुधारक आणि विचारवंत होते. त्यांचे कार्य आणि विचार आजही आपल्याला समतेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतात. निष्कर्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन संघर्षमय आणि प्रेरणादायी होते. त्यांनी शिक्षण, समता आणि न्याय यांसाठी दिलेल्या योगदानामुळे ते भारताच्या इतिहासात अजरामर राहतील. त्यांचे विचार आणि कार्य आपण नेहमी स्मरणात ठेवून समाजात समानता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश जनतेला दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी आमच्या चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.